श्री विश्वकर्मा पांचाल सुवर्णकार समाज पोलादपूर आयोजित श्री संत शिरोमणी नरहरी महाराज पुण्यतिथी सोहळा उत्साहात संपन्न झाला या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं का आयोजनही करण्यात आलेलं होतं सकाळी नरहरी महाराजांच्या मूर्तीला अभिषेक करण्यात आला आणि त्यानंतर ध्वजारोहण करण्यात आलं व पोलादपूर शहरात ढोल ताशांच्या गजरात भव्य दिंडी प्रदक्षिणा काढण्यात आली तर दुपारी पुष्पवृष्टी आणि आरती घेण्यात आली त्यानंतर ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार समारंभ असा भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता व दुपारी महाप्रसाद झाल्यानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली यावेळी कार्यक्रमाचे उत्तम आयोजन विश्वकर्मा पांचाल सुवर्णकार समाज पोलादपूर विश्वकर्मा पांचाल सुवर्णकार युवा मंच पोलादपूर विश्वकर्मा पांचाल सुवर्णकार संघटना पोलाप विश्वकर्मा पांचाल सुवर्णकार महिला मंडळ पोलादपूर यांनी उत्तम आयोजन केले यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख विश्वकर्मा पांचाल सुवर्णकार युवा मंच अध्यक्ष अमरदीप मंगेश नगरकर व विश्वकर्मा पांचाल सुवर्णकार संघटना पोलादपूरचे अध्यक्ष अमोल अशोक सागवेकर व महिला संघटनेचे अध्यक्ष सुचेतना दीपक पालकर आणि पदाधिकारी हे होते भव्य दिव्य कार्यक्रमाला असंख्य सुवर्णकार समाज उपस्थित होता कालाबालप्रमाणे यावर्षीसुद्धा आपल्या समाजाच्या आराध्य दैवत श्री संत शिरोमणी नारायणी महाराज यांची पुण्यतिथी अतिशय जोरदार उत्स्फूर्तपणे सगळ्या समाज बांधव सगळ्या समाजभागिरी नी। सगळ्यांनी एकत्र येऊन अतिशय उत्स्फूर्तपणे या कार्यक्रमाला दाद दिलेली आहे सकाळपासून सगळेजण इथे अतिशय उत्साहाने झ झटत आहेत दिंडीचा कार्यक्रम आणि जो आता आपला ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार आपण यावर्षी केलेला आहे असे वेगवेगळे कार्यक्रम आपले युवा मंच आणि दुकानदार संघटना जे आहे त्यांच्या माध्यमातून आपण अजून अनेक जे नवीन नवीन उपक्रम आपल्याला समाजासाठी जे राबवता येतील ते आपण याच्या सुद्धा आपण ते भाग घेत राहू आणि मी सगळ्या समाज बांधवांचे इथे आभार मानतो आणि इथेच थांबतो जय